पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऑनलाईन पद्धतीनं महामहिम राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस हे जोडले होते.
दीक्षांत मंडपात पार पडलेल्या प्रत्यक्ष समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून प्रख्यात निवृत्त प्राध्यापक पद्मविभूषण प्राध्यापक एम. एम. शर्मा, सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर मलिक रोकडे यांच्यासह विविध विद्याशाखांचे अधिष्ठाता, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना महामहिम राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस हे ऑनलाईन पद्धतीनं बोलताना म्हणाले की, संपूर्ण देशात केवळ एका जिल्ह्यासाठी ऐतिहासिक अशा सोलापूरच्या हुतात्मा नगरीत निर्माण झालेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं गेल्या 2 दशकात सोलापूर जिल्ह्यातील उच्च शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी निश्चितच महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे.
पर आपका साथ दिया है और आपकी सफलता में निर्णायक भूमिका निभाई है. मैं अहिल्या देवी होलकर सोलापुर विश्वविद्यालय के प्राध्यापकों और यहाँ की पूरी टीम को बधाई देता हूँ, जिनकी कड़ी मेहनत के फलस्वरूप आज आप अपने लक्ष्य को हासिल कर पाए हैं. आज आप सबको विश्वविद्यालय के कर्मचारियों और उन सभी लोगों के प्रति भी आभार व्यक्त करना चाहिए, जिन्होंने आपके लक्ष्य को प्राप्त करने में आपकी मदद की. 20 वर्ष पूर्व केवल एक जिले के लिए इस सोलापुर जैसे ऐतिहासिक नगरी में विश्वविद्यालय की स्थापना की गई. विगत 2 दशकों में विश्वविद्यालय ने सोलापुर जिले के उच्च शिक्षा का आलेख बढ़ाने में महत्वपूर्ण भूमिका निभाई है. यह बड़े गर्व की और संतुष्टि की बात है कि विश्वविद्यालय के पूर्व छात्र राज्य, राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर पर महत्वपूर्ण पदों पर विराजमान है.
पद्मविभूषण प्राध्यापक एम. एम. शर्मा म्हणाले की, विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाचा योग्य वापर करावा. विद्यापीठ लहान असूनही आज 46 संशोधकांनी विविध विषयांमध्ये संशोधन केलं, ही चांगली गोष्ट आहे.
To work in anthropology because the tribal world of India is very big and the tribes in different parts of the country have very distinctive features, and research in these areas. Then languages must, it's a pity that in state of Maharashtra we are not having truly outstanding departments of Marathi.
Including in Bombay. It's high time that we have some outstanding work in Marathi language. And some time ago, when I had privilege of addressing Kolhapur University, I found more persons were getting PhD in Hindi than in Marathi. And I made a remark to then Vice Chancellor Salunke that how come you are not promoting Marathi in a Marathi land. So all languages are important. Science is also a cultural activity apart from others. So my young graduates, postgraduates, PhDs, you should be very happy. Their parents should be even more happy. You are going to launch yourself in the commercial world of the country. Some of you may go even abroad.
कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी विद्यापीठाच्या विकासाचा आढावा सादर केला.
20. The Entrepreneurship Development Yatra was organized in association with Swavalambi Bharat Abhiyan, West Maharashtra, Swatantryaveer Savarkar Mandal, Pune. विद्यापीठामध्ये पुडा असोसिएशन व्याख्यानमाला, अनंत अँड लता दापसेटवार व्याख्यानमाला, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील स्मृती व्याख्यानमाला आणि कॉम्रेड प्रभाकर यादव व्याख्यानमाला याचे आयोजन करण्यात आले. गतवर्षी डॉक्टर राजश्री मोरवंचीकर यांचे राधालक्ष्मी मोरवंचीकर स्मृती व्याख्यानमाला सुरू करण्यासाठी 2 लाख रुपयाची राशी देणगी म्हणून विद्यापीठात जमा केली. Punyashlok Ahilyadevi Holkar Solapur University Solapur has bagged the third position in general championship of state level Utkarsh Mahotsav.
या समारंभात एकूण 9,943 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर 46 संशोधक विद्यार्थ्यांना PhD पदवी तर 59 विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. समारंभाच्या प्रारंभी प्रशासकीय इमारतीपासून ते दीक्षांत मंडपापर्यंत दीक्षांत मिरवणूक निघाली. परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर मलिक रोकडे हे ज्ञानदंड हाती घेऊन मिरवणुकीच्या अग्रभागी होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका ममता बोल्ली आणि प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे यांनी केलं.